राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री नामदार श्री अजितदादा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये गोरठेकर यांचा जाहीर प्रवेश. पक्षप्रवेश सोहळा दिनांक पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता, स्थळ मोंढा मैदान, उमरी, तालुका उमरी, जिल्हा नांदेड. हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन शिरीषभाऊ देशमुख गोरठेकर, सभापती, पंचायत समिती उमरी, कैलासभाऊ देशमुख गोरठेकर, संचालक, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक.
आवाज कोणाचा? आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला, राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला, राष्ट्रवादी पुन्हा. ए, आवाज कोणाचा? आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला, राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला, राष्ट्रवादी पुन्हा. ए, आता मग हटायचं नाही, विचार काय करतोय समजदार राजा. सरकार पुन्हा आणायचं हाय, सांगायचं हाय, अवघा महाराष्ट्र माझा. एक एक जण तन मन धन विसरून झुंजायाला. आवाज कोणाचा? आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमलाय, राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो.